जालना ते मुंबई वंदे भारत ट्रेनला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला मराठवाड्याला पहिली वंदे भारत ट्रेन मिळाल्याने आनंद व्यक्त केला जातोय तर दुसरीकडे आता या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवरून नवा वाद देखील निर्माण आहे जालना ते मुंबई वंदे भारत ट्रेनचा लोकार्पण सोहळा शनिवारी पार पडला या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेतून खासदार इम्तियाज जलील यांचं नाव वगळण्यात आलं होतं त्यामुळे जलील यांनी नाराजी व्यक्त केली त्याचबरोबर त्यांनी वंदे भारत ट्रेन अडवून आंदोलन करणार असल्याचं देखील जाहीर केलं होतं दरम्यान शुक्रवारी रात्री उशिरा इम्तियाज यांचं नाव निमंत्रण पत्रिकेत टाकण्यात आलं या सगळ्या प्रकरणानंतर इम्तियाज जलील यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली प्रकार वक्तव्य किया कार्यक्रम जो है ये सबका कार्यक्रम है ये देश का कार्यक्रम है लेकिन भाजपा के यहाँ के नेता ये समझ रहे हैं कि रेलवे मतलब उनकी प्राइवेट प्रॉपर्टी है प्राइवेट, प्राइवेट लिमिटेड कंपनी है और इसमें किसको बुलाना किसको नहीं बुलाना ये हम तय करेंगे वो प्रोटोकॉल नहीं मान रहे है मतलब मेरे जिले के अगर पालक मंत्री को नहीं बुला रहे हैं जिसकी कॉन्स्टिट्यूंसी के अंदर ये शिवसेना के है मेरे विरोधी है उसके अंदर लेकिन सच बोलना भी तो चाहिए ना उसके अंदर इनको भी तुम वो कर रहे हैं आ? और सिर्फ अपना है तो सिर्फ वो करेंगे कि नहीं मैं हूँ तो मेरे अतराफ में कोई भी नजर नहीं आना हम उसका विरोध कर रहे थे अब ये जो नारेबाजी चल रही है इनका काम क्या है आ? जब दिखाने के लिए कुछ नहीं रहता है तो बस वही नारा करते रहो उसके अंदर मोदी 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 ये गली में भी वही काम करते हैं और दिल्ली में बैठ के भी लोकसभा में भी बैठ के यही काम करते हैं है। हम लड़ने वाले हैं आपने आपत्ति है लेकिन जो आपके बाजू में बैठे मंत्री है वो नहीं हमारा नाम देखिए हर एक में लड़ने की हिम्मत नहीं होती है कहीं ना कहीं डरे हुए रहते हैं दबे हुए रहते हैं। अपना तो कुछ है ही नहीं उसके था। था। हम तो हक के लिए सच्चाई के लिए लड़ रहे है इसलिए तो। मैं तो क्लियर बोल दिया हूँ उनको तो अगर तुमने मेरे को यहाँ से हटाएंगे तो मेरी तैयारी है तो पूरा बम्बई तक का है उसके अंदर इसकी पूरी जिम्मेदारी तुम्हारी रहेंगी अगर कहीं पर भी हमने रेल रोकेंगे तो लेकिन रात रात में में जो है है देर से नाम उसमें जोड़ा गया बजे क्यों आती है पत्रिका मतलब कहीं ना कहीं तो अपने गलती करे थे ना आ? एक बजे तो पत्रिका छाप के अंदर तो तो ना सभी नाम ऐड करते हैं तो फिर इसका मतलब क्या हुआ कि हमसे गलती हुई थी आ? किसी ने हमको बताया तो हमारे अक्का लाई करके हमारे दिमाग में कौन सी अब वो कुछ भी रहा हो लेकिन मेरे पास तो पत्रिका रात में एक बजे ला दी गई और तो उसमें सबके नाम थे उसके अंदर हमको यही चाहिए था उसमें मैंने अकेले ये नहीं बोला था कि मेरा अकेले का नाम होना करके अभी आप ट्रैवल करेंगे हाँ नहीं नहीं मैं नहीं ट्रैवल करूँगा उसमें एक बच्ची है जो पुल्बरी की रहने वाली है वो ये ट्रेन चला रही है तो उसका हम सत्कार करेंगे हमारे लिए भी अभिमान की गर्व की गोष्ट बात है कि मतलब एक पुलम्बरी की लड़की अगर ट्रेन चला रही है तो मैंने फिर अपने लोगों को बोला है कि नहीं यार मतलब उसको है तो हमने पहले ट्रेन के अंदर तकलीफ देना गलत होगा क्या के। केवळ जलीलच नाही तर छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचं देखील नाव निमंत्रण पत्रिकेत टाकण्यात आलं नव्हतं या सगळ्या प्रकारावर आमदार संजय शिरसाट यांनी देखील नाराजी व्यक्त केली शिरसाट नेमकं का काय म्हणाले तुम्हीच पहा या टायमाला रेल्वे प्रशासन जे खरंच चूक झालेली आहे विकासाच्या कामामध्ये कुठेही राजकारण आणू नये हे मताचं मी पहिल्यापासून आहे आजही आहे निवडणुकीमध्ये आपण करून एकमेकाला विरोध करू एकमेकांच्या विरोधात लढू एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करू करू एकमेकाला जे काय तुम्हाला आरोप प्रत्यारोप करायचे ते निवडणुकीच्या काळात करू पण जेव्हा विकासाचा मुद्दा येतो त्या टाइमाला सर्व एकत्र आलं पाहिजे आणि रेल्वे प्रशासन केलेली मोठी गोडचूक आहे पालकमंत्र्यांचं नाव नाही मंत्र्यांचं नाव नाही खासदारांचं नाही आमदारांचं नाही मग मग बोलवत तरी कशाला स्वतःच हिरवी झेंडे यांनी स्वतःच काढा ना गाडी हे बरोबर नाहीये आणि म्हणून इमत्या जलेला असेल यांनी जे काही संताप व्यक्त केलेला आहे तो प्रिन्सिपली बरोबर आहे तू मग त्याला इलेक्शनची ही एक इव्हेंट समजू नका हा सर्वसामान्यांसाठी आपण रेल्वे रे रे चालू करतो तर त्या आनंदमध्ये प्रत्येकजण सहभागी झाला पाहिजे कोणत्याही पक्षाचा असो सहभागी झाला पाहिजे ही भूमिका सर्वांचीच असली पाहिजे मला वाटतं झालेला प्रकार हा चुकीचा होता एकीकडे हे शासकीय कार्यक्रम आहे एकी, एकी लोक इथे आतमध्ये आहे आणि दुसरी पार्टीचे लोक काढलेले आहे नाही असं होता कामा आम्हाला सगळ्या पार्टीच्या लोकांना इथं आमंत्रित केले तर सर्वांना येऊ दिलं पाहिजे सर्वांनी हा कार्यक्रम सामूहिक आनंदात मध्ये साजरा केला पाहिजे त्यामुळे वंदे भारत ट्रेनच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेच्या वादावरून शिरसर आणि जलील एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं दरम्यान जलील स्टेशनवर येताच भाजप कार्यकर्त्यांकडून श्री जयश्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या भाजप आणि एमआयएमचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याचं चित्र होतं पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण निवडलं